नमस्कार. श्री Babasaheb Purandare लिखित राजा शिवछत्रपती या पुस्तकाचं मी Geeta Upasani वाचन करत आहे. भाग पहिला. कलियुगापूर्वीची कमलपत्रावरील कथा. दाट दाट अगदी घनदाट अरण्य होतं ते दंडकारण्य. दिवसाही अंधार वाटावा अशी किर्र झाडी. शतकानुशतकांच्या धो धो पावसात ते घोर अरण्य स्वैर फोफावलं होतं. शेंडे आभाळाला भिडले होते, पाळं मुळं पाताळात पोचली होती. दंडकारण्य नुसतं नाव ऐकलं तरी अंगावर काटाच उभा राहावा. महाभयंकर, भयप्रद, अगदी निर्मनुष्य. अफाट रानवेलींच्या आणि पारंब्यांच्या जटा जमिनीपर्यंत हेलावत. जशा पारंब्या तसेच अजगरही. वर पाहिलं तर आकाश दिसणार नाही आणि समोर पाहिलं तर क्षितिज दिसणार नाही अशी किर्र हिरवी दाटी. राक्षसांसारखे प्रचंड वृक्ष वाऱ्यानं करकरा लवत अन वृक्षांहूनही प्रचंड राक्षस करकरा दात खात, खिदळत अन किंचाळत. त्यांना संगत क्रूर पशूंची. अहोरात्र धिंगाणा चाले. दंडकारण्य असंच शतकानुशतक आणि युगानुयुग वाऱ्यावर झिंगत होतं. धबधबे कोसळत होते, नद्यांचे लोंढे फुंफाटत होते, सुरा पिऊन असुर नाचत होते. आणि एके दिवशी नवल घडलं. दंडकारण्यातला पाचोळा कोमल पावलांखाली चुरचुरला. अयोध्येची राजाराणी व्रताकरता वनवास पत्करून दंडकारण्यात आली. त्यांच्या मागोमाग पावलं पडत होती लक्ष्मणाची. राज्य सोडून राम वनवासाला आले. सहा पावलं दंडकारण्यात प्रवेशली. लक्ष्मणाच्या पावलांना बंधुता प्रवेशली, सीतेच्या पावलांनी प्रेम प्रवेशलं आणि रामरायाच्या पावलांनी संस्कृती प्रवेशली. दंडकारण्यात सहा पावलांनी मानवता प्रवेशली. दंडकारण्याचं ते हिरवगार रूप आपादमस्तक न्याहाळत, थांबत, थपकत पावलं टाकणाऱ्या या तिघांना पाहून साऱ्या लतावेली विस्मित झाल्या. पाखरांनी किलबिल केली, वृक्षवेली आपसात कुजबुजल्या. त्यांनी ताडलं, मानव मानव म्हणतात ते हेच. गोदावरीच्या तीरावर ही सहा पावलं विसावली. गोदावरीच्या झुळझुळत्या जीवनप्रवाहात प्रथमच पवित्र आणि उत्कट प्रेमाची तीन हसरी प्रतिबिंब तरळली.
त्या हेमवर्णा स्मितवदना मृगनयना जानकीनं पाण्याची ओंजळ घेतली. त्या राजीव लोचन रामराजानं आणि लक्ष्मणानं गोदा प्रवाहास स्पर्श केला. गोदा शहारली. अनंत अनंत तरंग तिच्या हृदयात उमटले. तिने हे सुख कधी अनुभवलंच नव्हतं. रानडुकरांच्या आणि शूर्पणखेच्या सुळेदार मुखनिवडुंगांची काटेरी प्रतिबिंबच फक्त तिला ठाऊक होती. प्रसन्न प्रेम तिने प्रथमच पाहिलं, अनुभवलं. गोदावरीच्या तीरावर पर्णशाला सजली. अरण्याचं तपोवन झालं. रानवेलींच्या पुष्पवाटिका झाल्या. सीतेच्या कोमल शब्दरवांनी आणि कंकण निनादांनी वास्तुशांत साजरी झाली. दंडकारण्याला संस्कृतीचा पहिला स्पर्श असा झाला. रानवेलींना सीतागुंफेचा लळा लागला. गोदावरीची अंगकांती पालटली. तिच्या हृदयात नकळत एक अस्मिता उमलली. अहंकार नव्हे, पण तिला जाणीव झाली की मी फार मोठी आहे, वेगळी आहे. माझ्या जीवनाला फार मोठा अर्थ आहे. तो अर्थ रामराजाने मला दिलाय. उगाच उतारावरून बहकत जाणारी उनाड मुलगी नाही मी. मी कुलवती आहे, शीलवती आहे. दक्षिण पंथातली मी एक पवित्र सुरगंगा आहे. माझं नाव आहे गोदावरी, गौतमी. रामचंद्रसुद्धा आपल्या भावापाशी माझं कौतुक गातात. यथाख्यातमगस्त्येन मुनिना भावितात्मना इयं गोदावरी रम्या पुष्पितैस्तरुभिर्वृता हंसकारंडवाकीर्णा चक्रवाकोपशोभिता नातिदूरे नचासन्ने मृगयूथ निपीडिता. दंडकारण्यातल्या जळास्थळात ही अस्मिता अंकुरली. कुठे राम राहिले म्हणून, कुठे राम फिरले म्हणून, कुठे ते विसावले म्हणून, कुठे ते लढले म्हणून. या रम्य रामस्मृती दंडकारण्यानं हृदयी जपल्या. यातूनच इतिहासाचं पहिलं भूर्जपत्र लिहिलं गेलं. दंडकारण्याच्या अस्मिता प्रगल्भ होत गेल्या, प्रभावी होत गेल्या, प्रखर होत गेल्या. ऋषीमुनींच्या झोपड्यांचे आश्रम झाले, आश्रमांची गावं झाली. हळूहळू बाळसं येऊ लागलं. काही गावांची नगरं झाली. दंडकारण्याचा महाराष्ट्र झाला. राजा, प्रजा, सैन्य, राजधानी आणि सिंहासन यासह महाराष्ट्र साकार झाला, तरुण झाला, बळकट झाला, संपन्न झाला. महाराष्ट्राचा वनवास संपला.